आता बातमी पावसाच्या संदर्भातील आहे. पुण्याच्या IB guest हाऊसमध्ये मुसळधार पावसाचं पाणी शिरलंय. IB guest हाऊसच्या अनेक खोल्यांमध्ये पावसाचं पाणी शिरल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे काही तासात पुण्याचा हा परिसर जलमय झाला. या स्थितीला जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. या सगळ्याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी, आपण पाहूयात.
Pune शहरात कालपासून धो-धो पाऊस पडतोय. अक्षरशः रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलेलं पाहायला मिळालं. त्याच पार्श्वभूमीवरती खरं तर जेव्हा इतका धो-धो पाऊस झाला त्याच्यानंतर पुण्यातील जे IB शासकीय खरं तर ते एक विश्रामगृह आहे तिकडे अगदी गुडघ्यापर्यंत पाणी गेलेलं होतं. जर आपण माझ्या मागे बघू शकलात तर हेच ते गेस्ट हाऊस आहे. त्या गेस्ट हाऊसमध्ये धो-धो पावसानंतर खरं तर अत्यंत बिकट अशी ही परिस्थिती झालेली होती. आत्ता सगळे सफाई कर्मचारी जे आहेत ते इकडे सफाईचं खरं तर काम करत आहेत. आता जर आपण बघू शकतो की हे पूर्णतः सफाई कर्मचाऱ्यांचं काम इथे चालू आहे. तर जर आपण या विश्रामगृहांची परिस्थिती जर बघितली तर पाणी अगदी आतपर्यंत गेलेलं पाहायला मिळालं. जसं आपण आत्ता याची अवस्था बघू शकतोय, काल इथे गुडघ्यापर्यंत, अक्षरशः गुडघ्यापर्यंत पाणी होतं इकडे. आणि जसं आपण बघू शकतो की या विश्रामगृहाचे जे खोल्या आहेत त्या खोल्यांपर्यंत हे पाणी गेलेलं पाहायला मिळालं. आत्ता हे सगळंच चिखलमय झालेलं आहे. जसं जर आपण बघितलं या दृश्यांमधनं तर पूर्णतः चिखलमय हे सगळं झालेलं आहे. आत्ता त्याची साफसफाईची कारवाई खरं तर किंवा साफसफाई करण्याचं काम हे आत्ता या विश्रामगृहात चालू आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून जसं आपण जर बघितलं ते तिकडचं एंट्रन्स गेट आहे या विश्रामगृहाचं, तिकडे जर आपण बघितलं तर पूर्णतः स्लोप आहे आणि त्यामुळे दरवर्षी इथे हे पाणी साचतं. आणि काल जेव्हा Pune शहरामध्ये एवढा मोठा प्रमाणात खरं तर पाऊस झाला, जिकडे नद्यांना रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलेलं पाहायला मिळालं, तिकडेच पुण्यातील जे IBचं जे शासकीय विश्रामगृह आहे तिकडे अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. आत्ता गेल्या काही तासांपासून पाऊस नसल्यामुळे सगळं पाणी ओसरलेलं आहे आणि त्यामुळे सगळं सफाईचं काम इकडे चालू आहे. पण खरं तर आत्ता प्रश्न असा उपस्थित होतो की पुण्याला नक्की बुडवतंय कोण? आत्ता मगाशी मी काही इकडे कर्मचाऱ्यांशी संवाद साधताना असं देखील काही स्पष्ट आलं की याच विश्रामगृहाच्या बाहेर एक अशी ड्रेनेज लाईन टाकण्यात आलेली आहे. ती नवीन जी टाकलेली ती मोठी आहे आणि जे त्याच्या पुढे जी आहे ती अगदी जुनी आहे आणि त्याच्यामुळे दोघांचे डायमीटर हे सारखे नसल्यामुळे अत्यंत प्रमाणात सध्या इथे पाणी साचतं. मग त्याचा पालापाचोळा जो जमा होतो त्या पालापाचोळ्यामुळे देखील जे पूर्ण पाणी साचून जातं ते अशा प्रकारे या विश्रामगृहांमध्ये घुसतं आणि त्यामुळेच जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं की त्या स्लोप असल्यामुळे ते पाणी तिथे साचल्याने सगळं ह्या विश्रामगृहात येतं. हे शासकीय विश्रामगृह आहेत, अनेक नेते देखील कधी कधी इथे वास्तव्यासाठी येतात. तर याचीच परिस्थिती अशी असेल तर जिकडे सामान्य जनता वास्तव्यासाठी आहे तिकडची परिस्थिती जेव्हा खरंच खूप जास्त पाऊस येईल आणि रोज येईल तेव्हा काय असेल हे विचार करूनच खरं तर असा प्रश्न पडतो की नक्की पुण्याला बुडवतोय कोण? NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, Pune.